आजच्या या दुसऱ्या दिवशी आपण क्रीडा क्षेत्रामधले दोन खेळ, एक कबड्डी आणि दुसरा रस्सीखेच याचं उद्घाटन केलेलं आहे. आता आपण गीत गायन स्पर्धा याचं या ठिकाणी उद्घाटन करतोय. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर, या तालुक्याचे भूषण, संगीत आणि गायन दोन्हीमधले काय म्हणतात त्याला, अलंकार प्राप्त असलेले मंगेश कचरे, सुभाषजी तनपुरे, उपप्राचार्य प्रमोद परदेशी, सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, बंधू आणि भगिनी, आज गीत गायन स्पर्धा आणि त्याच्यामध्ये सर्व इच्छुक असणारे विद्यार्थी, मला तर खरं या गीत गायनामधलं ग पण येत नाही, पण मी तुपे सर असतील, मंगेश कचरे असतील, आमचे शिंदे सर असतील, या सगळ्यांच्या सहवासात असतो. संगीताचे तीन प्रकार आहेत, शास्त्रीय संगीत, उपशास्त्रीय संगीत आणि तिसरं मला वाटतं हा लोकसंगीत. या सगळ्यामध्ये संगीत आणि गायन हे जसं कानाला ऐकायला सुंदर लागतं, माणसाचा विरंगुळा हा त्याच्यामध्ये निश्चितपणाने आहे, पण ते शिकत असताना त्याच्या मागे किती कष्ट आहेत हे मी स्वतः अनुभवतो. माझी बायको आणि मी आम्ही शिंदे सरांकडून संगीत शिकतो, म्हणजे मी पण शिकतोय आत्ता या वयात शिकतो. सर त्यांना सवड असेल आणि आम्हाला सवड असेल तेव्हा येतात, एक तासभर शिकवतात आणि जातात.
कार्यक्रमात आलोच. बघतो तुम्हाला.
शिकायला वय नसतं असं बऱ्याच जणांचं ऐकलं, त्याच्यामुळं म्हटलं याही क्षेत्रात बघूया म्हटलं आपल्याला. तसं या सगळ्याच गायन आणि वाद्याच्या मध्ये काम करणारी जी काही उभरती व्यक्तिमत्व आहे आणि विशेष करून तालुक्यातली, त्यांच्या सहवासात मी बऱ्यापैकी असतो. मला जर वेळ मिळाला तर मी अनेक ठिकाणी, इंदापूरला माहिती आहे, मी एखाद्या मंदिरात, राम मंदिरात जरी तिथं असलं तरी तिथं जातो आणि यांचं ऐकतो. म्हणजे असं काही नाही सरांना वाटेल कॉलेजमध्येच तात्या येतात, असं काही नाही आहे. मी अनेक ठिकाणी जातो त्यांच्या तिथं आपलं पाटील साहेबांचा हॉल आहे, तिथं पण कार्यक्रम होतात. शिंदे सर आवाज देऊन मला सांगतात. आपली हबप
दिंडे तेजश्री दिंडे.
तेजस्वी आवड आहे. एखादी महिला कीर्तन करते, एखादी महिला प्रवचन करते, त्यावेळेस तिचा अभ्यास किती हे अत्यंत महत्त्वाचं असतं. तसं मला देखील हरिभक्तीपरायण बाबा महाराज सातारकर यांचं एक कीर्तन पूर्ण पाठ आहे, पण ते एकच पाठ आहे, ते एकच पाठ आहे. मला इतर जर विचारलं ना काहीच येणार नाही. त्याचं कारण असं की आपण ज्यावेळेस गाडीमध्ये असतो त्यावेळेस सहज लावलं तर ते दोनदा तीनदा ऐकल्यानंतर पाठ होतं. तसं ढोक महाराजांचं सुद्धा जेव्हा माईक पुढे उभा राहतो तेव्हा त्याला महत्व असतं. नाही ते ढोक महाराजांनी अभंग घेतला, ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे नित्य समाधान. तर त्यांनी जे सांगितलंय तेवढं मला येईल, पण त्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये माझा अभ्यास निश्चित. गायनाचं म्हणाल तर गायन हे अत्यंत अवघड कला, प्रत्येकाला आवाज असतो, परंतु त्याच्यावरती तुम्ही कष्ट घेतल्यानंतर त्या आवाजाला गोडी निर्माण होते. असंच कुठेतरी सांगितलं तर तोडकं मोडकं गाणं जुन्या काळातलं निश्चित मला म्हणता येईल, पण त्याला अर्थ नसतो, कारण ते ऐकायलाही गोड लागलं पाहिजे. तयार करतंय खरं तर हे अत्यंत महत्वाचं. आज कीर्तन क्षेत्र असेल किंवा प्रवचन क्षेत्र असेल, याच्यामध्ये आपण सहजच पाहतो की एखादा महाराज येऊन पाच पन्नास हजार खिशातून काढून घेऊन जातो.
मी सगळ्यांच्याच बाबतीत नाही म्हणत, पण परवा आळसुंद्याला बा बाळू महाराज गिरगावकर आले होते आणि त्यांनी एका विषयावरती चर्चा केली आणि त्यावेळेस त्यांचं प्रवचन कीर्तन संपल्यानंतर त्या ज्या वर्षश्राद्धाला श्रद्धांजली वाहण्यासाठी मला उभा केलं.
गिरगावकर.
आणि मग मी महाराजांना म्हटलं की महाराज, तुम्ही जे सांगितले अत्यंत महत्वाचं आहे. जो सांगतो त्याला अधिकार असला पाहिजे. आमच्याकडे बरेचसे महाराज, मी नाव नाही घेणार कारण मला त्यांची नावं पण माहिती आहे आणि मी त्यांना त्यांच्या कीर्तनामध्ये सुद्धा हे बजावलेलं आहे की तुम्ही कमरा बांधू बांधू सांगता की आई वडिलाला सांभाळलं पाहिजे, तुमचे आई वडील कुठे आहेत? कारण मला माहिती आहे त्या महाराजांचे आई वडील कुठे आहेत. तुम्हाला सांगण्याचा अधिकार काय? मग तेजश्रीला मी सांगेल की आपल्याला जे अधिकार अधिष्ठान आहे सांगण्याचं ते आपण पहिलं पाळलं पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये आपण उतरलं पाहिजे. मी हरिभक्तीपरायणचा उल्लेख का केला की त्याच्यामध्ये गायनाला अत्यंत महत्व. आज गायन स्पर्धा आहे आणि तुम्ही एखादा अभंग चालीमध्ये म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये कितीतरी कवींचे गायन आहेत, कितीतरी महत्वाच्या व्यक्तींचे गायन आहेत. संत तुकारामांचे अभंग आहेत, ज्ञानेश्वरांचे अभंग आहेत, सावतामाळ्याचे अभंग आहेत, चोखामेळाचे अभंग आहेत. याच्यावरती बोलत असताना आपल्याला बोलणाऱ्याला अधिष्ठान असलं पाहिजे, अन्यथा आपण आपली कमतरता आहे ती कबूल केली पाहिजे आणि त्या दृष्टीनं समाज त्याच्याकडे पाहत असतो. अधिष्ठान नसणाऱ्याने जर एखादी गोष्ट बोलली तर त्याला पोपटपंची म्हटलं तरी हरकत नाही, पण त्याचा परिणाम समाजावरती होत नाही. आणि म्हणून आजच्या या गीत गायन स्पर्धेला नामांकित असे त्या क्षेत्रातले गायनामधले गुरु आपल्याला परीक्षक म्हणून लाभलेले, मुलींनी मुलांनी जी मेहनत घेतलेली आहे त्यांना निश्चितपणाने या कार्यक्रमामधून प्रेरणा मिळेल आणि ते
एक दोन.
या क्षेत्रामध्ये अलंकार पद मिळवतील अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.